नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, निवडणुका ज्या वेळेस होतात त्यावेळेस जो पक्ष या राजकीय निवडणुकांमध्ये विजयी होतो त्या पक्षामध्ये साधारणतः इन्कमिंग सुरू होतं आणि हे इन्कमिंग अर्थातच सत्तेचा लाभ घेण्यासाठी होतं, हे काही मी वेगळं सांगायला नाही. आता नुकतीच लोकसभेची निवडणूक संपलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये देखील तसंच वातावरण आहे. एक दोन दिवसांपूर्वी बातमी आली. बातमी काय, तर सकाळी नऊच्या भोंग्याने सांगितलं की शिंदे गटाचे सहा आमदार हे आमच्या संपर्कात आहेत आणि हे सहा आमदार अर्थातच उबाठा सेनेमध्ये येऊ इच्छित आहेत, पण आम्ही त्यांना थोपवलेलं आहे. आम्ही त्यांना सांगितलंय सध्या तरी तुम्ही काही येऊ नका, असं सकाळी नऊ वाजता वाजणाऱ्या भोंग्याने सांगितलं. आणि निश्चितच मराठी मीडिया हा सगळा या सकाळच्या नऊच्या भोंग्यावर जगत असल्यामुळे त्यांनी ही बातमी लावून धरली. <clears throat> आमदार जाणार, शिंदेचे आमदार जाणार आणि कुठे जाणार तर उबाठा गटात जाणार, अशी ही बातमी. आता एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो, नॉर्मली असं होतं, जो पक्ष सत्तेत आहे त्या पक्षाकडे लोक जातात, पण असं आपण कधी बघितलंय का की जो पक्ष विरोध विरोधात बसलेला आहे किंवा विरोधक आहे त्यात आमदार खासदार गेलेले तुम्ही पाहिले आहात का? तर नाही. आतापर्यंतचा भारताचा राजकीय इतिहास बघितला तर अशी घटना फार अभावाने दिसते की विरोधी पक्षात बसलेल्या पक्षामध्ये बाहेरून लोक गेलेली आहेत आणि तीही सत्ताधारी पक्षातून गेलेली आहेत. इथे खरी गंमत आहे मित्रांनो, ज्या वेळेस सकाळी नऊ वाजता वाजणारा भोंगा असं सांगतो की शिंदे गटाचे सहा आमदार जाणार आहेत, त्यावेळेस त्यांना काय सुचवायचं असतं, तर त्यांना निश्चितच हे सुचवायचं असतं की आम्ही विजयी झालेलो आहोत, आम्ही सत्तेत आहोत. पण हा भ्रम जो त्यांनीच आपल्यावर ओढून घेतलेला आहे, या भ्रमातून ते बाहेरच येऊ इच्छित नाहीये. उबाठा सेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे कोणीही सत्तेत नाहीये. आज देखील ते विरोधात आहेत आणि नरेंद्र मोदी हे आज पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत आणि एनडीए ही सत्तेत येणार.
शिंदे यांची शिवसेना ही एनडीए गटाचा भाग आहे आणि त्या अर्थाने शिंदे यांची शिवसेना ही सत्तेत आहे. तर अशा सत्तेत असलेल्या पक्षाकडून आमदार विरोधकात जातील का, तर त्याची शक्यता जवळजवळ नाही. मग सकाळी नऊ वाजता वाजणाऱ्या भोंग्याने हे कुठून शोधून काढलं, तर त्याचं कारणही आता स्पष्ट झालेलं आहे. मंडळी, शिंदे गटाचे नवनिर्वाचित खासदार nareshmhaske यांनी एक बॉम्बगोळा टाकले. nareshmhaske यांनी काही पत्रकारांशी बोलताना सांगितलं की शिंदे गटाचे दोन खासदार जे आता निवडून आलेले आहेत ते आमच्या संपर्कात आहेत आणि ते आम-, आमच्यामध्ये येऊ इच्छित आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर nareshmhaske त्याही पुढे जाऊन म्हणतात की केवळ दोन खासदार नाही तर त्यांच्याबरोबर अजून चार खासदारही आमच्याकडे येऊ इच्छित आहेत. आता हा जो बॉम्ब गोळा टाकलाय nareshmhaske यांनी, तो बॉम्ब गोळा उबाठा सेनेसाठी सगळ्यात मोठा बॉम्ब गोळा आहे आणि त्यात सत्य असू शकतं, कारण शिंदे यांची शिवसेना जी राज्यातही सत्तेत आहे आणि केंद्रातही सत्तेत आहे आणि अशा सत्तेत असलेल्या पक्षामध्ये निश्चितच विरोधक जाऊ शकतात, हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि मग nareshmhaske यांचं त्यांचा हा गौप्यस्फोट आणि संजय राऊत किंवा हे जे काही म्हणाले त्यामध्ये काय फरक आहे, तर निश्चितच एक मोठा फरक आहे. कदाचित उबाठा सेनेला हे अगोदरच कळलेलं असावं की आपले दोन खासदार हे शिंदे यांच्या संपर्कात आहेत आणि अजूनही चार खासदार शिंदे यांच्या गटात जाऊ इच्छित आहेत. असं असताना आपल्या खासदारांना थोपवायचं कसं, तर विरोधात कांडी पिकवायची, एक नरेटिव्ह सेट करायचा आणि तो नरेटिव्ह हा काय असू शकतो, तर शिंदे यांचे सहा खासदार आमच्यामध्ये म्हणजे उबाठा सेनेत येत आहेत, हा नरेटिव्ह असू शकतो आणि हा नरेटिव्ह आपल्या खासदारांना थोपवण्यासाठी असू शकतो. पण मित्रांनो, एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे, नरेटिव्ह कितीही सेट करण्यात आले तरीही प्रत्यक्षात जे खासदार या सगळ्या ह्याच्यामध्ये आहेत त्या ते खासदार नेमका कोणता विचार करू शकतात हेही बघणं तितकंच महत्वाचं ठरतं. आणि म्हणून एक गोष्ट आहे की आमदार फुटतील की खासदार फुटतील, खासदार फुटण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. nareshmhaske यांनी हा दावा केल्यानंतर उबाठा सेनेचे अनेक नेते त्यांच्यावर तुटून पडले. सुषमा अंधारे तर यांनी तर थेट nareshmhaske यांना नुकतेच निवडून आलात त्यामुळे तुमच्या शिस्तीत राहा, खरं म्हणजे अवकातीत राहा असं त्यांना म्हणायचं असावं, पण शिस्तीत राहा असं काही कपोल कल्पित सांगू नका असं सांगून टाकलं. त्यानंतर इतरही उबाठा सेनेचे नेते हे nareshmhaske यांच्यावर तुटून पडले. पण मित्रांनो, इथेच एक गोष्ट स्पष्ट होते की सुषमा अंधारे असतील किंवा इतर नेते असतील ते एवढे का रागावले? त्यांचा स्वतःच्या खासदारांवर विश्वास नाही का, हा प्रश्न इथे निर्माण होतो. एकदा आपण मान्य करू, चला nareshmhaske यांनी पुढे पुडी सोडली, मग ती जर पुडी त्यांनी सोडली असेल तर उबाठा सेनेच्या नेत्यांना एवढं रागाने बोलण्याचा, काहीही बोलण्याचा संबंध नव्हता. का रागावले गेले? कारण या नेत्यांनाही माहिती आहे की आपल्या खासदारांवर किती विश्वास ठेवता येईल. ज्या वेळेस उबाठा सेनेने आरोप केले की सहा आमदार फुटणार आहेत, त्यावेळेस शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांनी त्याला काउंटर केलं नाही. उलट ठीक आहे, फुटणार आहेत तर निदान नावं सांगा असा साधा सोपा आणि सरळ प्रश्न विचारला, पण कुठलाही त्रागा केला नाही किंवा पाठीत खंजीर खुपसला वगैरे वगैरे काही नाही. मात्र nareshmhaske जेव्हा म्हणाले की खासदार फुटणार आहेत त्यावेळेस त्यांच्यावर तोफ डागण्यात आली, त्यांना लक्ष्य करण्यात आलं. इतकंच नाही मित्रांनो, तर त्रागाही झाला. हे नेमकं कशाचं लक्षण आहे? हे एकमेव गोष्टीचं लक्षण आहे की उबाठा सेनेला आपल्या खासदारांवरही विश्वास राहिलेला नाही. आणि ही खरी गंमत आहे मित्रांनो, ही खरी गंमत आहे. आपल्या आमदारांवर विश्वास ठेवला नाही तर पक्ष फुटला. आता समोर खासदार आहेत, निवडून आलेले खासदार आहेत, ते काय करतील सांगू शकत नाही, कारण त्यांना सत्तेचे लाभ हवे आहेत. आमदार फुटले तर आता सत्तेचे लाभ मिळतायत, ते विरोधकात बसून मिळणार नाहीयेत.
मंडळी, ज्या वेळेस उबाठा सेनेने हा दावा केला की शिंदे गटाचे सहा आमदार फुटतायत, त्यावेळेस शिंदे गटाने स्पष्ट सांगून टाकलं की ठीक आहे, फुटतायत ना, मग त्या सहा जणांची नावे सांगा. पण नावं काही सांगितली गेली नाही. मान्य करतो nareshmhaske यांनी ही नावं सांगितली नाही, पण याचा अर्थ हा नाही की खासदार एनडीएच्या रांगेत असतील, शिंदे यांच्या शिवसेनेच्या रांगेत असतील. असू शकतात. जे इतिहासात महाराष्ट्रात झालं ते भविष्यातही घडू शकतं, फक्त कालावधी कुठला असेल हा येणारा काळच ठरवणार आहे. त्यामुळे नरेटिव्ह सेट केला गेला, कोणी केला? उबाठा सेनेने सेट केला, पण आता तोच नरेटिव्ह त्यांच्यावर उलटतो आहे का बघणं निश्चितच गमतीशीर ठरणार आहे. बघू मित्रांनो नेम नेमकं काय होतं. पण nareshmhaske हे आज बोलले आहेत, मागेही ते बोलले होते की काही आमदार आणि नगरसेवक आमच्यात येत आहेत आणि तसं झालं होतं. आज nareshmhaske म्हणतायत दोन खासदार आमच्या संपर्कात आहेत, भविष्यात ते घडू शकतं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.